आपल्याशी संवाद साधावा आणि आपल्या माध्यम माध्यमाने मतदार उमेदवार राजकीय पक्ष व इतर संबंधितांपर्यंत हा संदेश पोहोचण्यासाठी आज आम्ही राज्य निवडणूक आयोगामार्फत ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे मला आपल्याला सांगा की ही परिषद ही फक्त नगर परिषद आणि नगरपंचायती निवडणुका संदर्भात आज मी संवाद साधणार आहे राज्यामधल्या ज्या निवडणुकीस पात्र असलेल्या दोनशे चेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका राज्य निवडणूक आयोगामार्फत घेण्यात येणार आहे आणि यामधून एकूण सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्ष यांची निवड होणार आहे दोनशे छेचाळीस नगरपरिषदांमध्ये नवनिर्मित नगरपरिषद समा आणि दोनशे छत्तीस नगरपरिषद नगरपरिषदांची मुदत संपलेली आहे राज्यामध्ये एकूण एकशे सत्तर त्या सत्तेचाळीस नगरपंचायती आहे त्यापैकी बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे त्यामध्ये पंधरा नवनिर्मिती निवडणूक होत आहे त्यामध्ये पंधरा नवनिर्मित नगरपंचाय आणि सत्तावीस नगरपंचायती मुदत यापूर्वी संपलेली संपलेली आहे आणि उर्वरित एकशे पाच नगरपंचायतीची मुदत यापूर्वी समाप्त झालेली नाही नगर परिषद ची साधारणतः सदस्य संख्या ही वीस ते पंचाहत्तर आहे आणि नगरपंचायतची सदस्य संख्या ही सतरा आहे नगर निवडणूक ही बहुसदस्य पद्धतीप्रमाणे आहे आणि साधारणतः एका प्रभागामध्ये सर्वसाधारणपणे दोन जागा नगर परिषदेमध्ये असतात पण नगर सदस्य संख्येचा आकडा विषम जर असेल तर न... मध्ये एका प्रभागामध्ये तीन जागा असतात म्हणजे साधारणत मतदारांना दोन ते तीन सदस्यांसाठी वोटिंग करावं लागेल याशिवाय नगर एक अध्यक्ष आहे यासाठी सुद्धा मतदान करावं नगरपंचायत मध्ये आपल्याला माहित आहे की फक्त एक सदस्य असतो आणि एक अध्यक्ष त्याच्यामुळे तिथे मतदारांना नगरपंचायतसाठी दोन मत द्यावे लागते नामनिर्देशन हे पूर्णपणे राज्य निवडणूक आयोगाने जे संकेतस्थळ विकसित केलेले आहे त्या संकेतस्थळावर ऑनलाईन नामनिर्देशनपत्र स्वीकारले जातील आणि एका प्रग प्रभागामध्ये एका उमेदवाराला जास्त पत्र संकेतस्थळावर नामनिर्देशनपत्र दाखल केल्यानंतर त्याची प्रिंट आऊट काढून ती संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे उमेदवारांना द्यावी लागेल नामनिर्देश पत्रासोबत जात वैधता प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे मात्र ज्यांनी नामनिर्देशनापूर्वी जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केला आहे आणि नामनिर्देशनाच्या दिवशी ज्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नाही आहे त्यांना अर्ज केल्याची पावती त्यांना सादर करून नामनिर्देशन पत्र त्यांना दाखल करता येईल मात्र असा उमेदवार फायनली अंतिमता निवडून जर आला तर त्याला सहा महिन्याच्या आतमध्ये दे। प्रमाणपत्र देणे हे बंधनकारक राहील नगर परिषद आणि नगरपंचायतच्या मतदार यादी संदर्भात मतदार अंतिम मतदार यादी ही एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे आणि मतदान केंद्र केंद्रनिहाय मतदार याद्या सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध होणार आहे नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी एकूण एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे इतके मतदार आहेत आणि त्यासाठी एकूण तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आलेली आहे या निवडणुकासाठी पुरेशी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे या निवडणुका इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारेच होणार आहेत आणि त्यामध्ये तेरा हजार सातशे सव्वीस कंट्रोल युनिट आणि सत्तावीस हजार चारशे बावन्न बॅलेट युनिटची व्यवस्था केलेली आहे उमेदवारांसाठी जी खर्च मर्यादा आहे ती खर्च मर्यादा वाढवण्यात आलेली आहे अवर्ग नगर परिषदेसाठी अध्यक्षपदासाठी पंधरा लाख सदस्यपदासाठी पाच लाख ब वर्ग अध्यक्ष अध्यक्षपदासाठी अकरा लाख पंचवीस हजार सदस्य पदासाठी तीन लाख पन्नास हजार क वर्ग नगरपदेसाठी अध्यक्षपदासाठी सात लाख पन्नास हजार सदस्य पदासाठी दोन लाख पन्नास हजार नगरपंचायतीसाठी अध्यक्षपदासाठी लाख आणि सदस्य पदासाठी दोन लाख पंचवीस हजार अशी खर्चाची मर्यादा आहे मतदारांसाठी निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाचे संकेत सह विकसित केलेले आहे त्यामध्ये